आहे. म्हणून लक्षात घ्या, जीवनामध्ये तुम्ही सन्मार्गाला निघाले, सन्मार्गाला निघाल्यानंतर तुमच्या मनाचा निश्चय जर पक्का असेल तर साधूला बोलावं लागत नाही, साधू आपोआप तुमच्याकडे येतो. गुरुला शोधत बसायची गरज नाही, गुरुच तुमच्याकडे येतील. जसं आंब्याच्या दिवसामध्ये आंबे पिकतात, आंबे पिकल्यानंतर त्या पोपटाला निरोप पाठवायची गरज नसते, पोपट आपोआप येतो. आंब्याने कधी पत्र पाठवलं का? आदरणीय पोपट महाराज, आता आम्ही पिकून तयार झालो, तुम्ही एकदा या आमच्याकडे जेवण करायला. पाठवलं कधी निरोप? परिपक्व झाला आंबा की बरोबर पोपट येतो तिथे. तसं आपल्याला जीवनामध्ये सद्गुरू चांगला पाहिजे असेल, चांगल्या सद्गुरूची कृपा व्हावं असं वाटत असेल तर आपण परिपक्व झालं पाहिजे, त्या स्थितीला गेलं पाहिजे. मग तुम्हाला सद्गुरू देव शोधत बसायची गरज नाही, तुमच्या घरी चालू नाही. तुकोबारांना देव भेटले, तुकोबारांना गुरु भेटले. तुकोबाराय म्हणतात मला कुठे जायची गरज नाही, सत्य गुरु राये, कृपा मज केली परिणाई घडली सेवा काही सापडविले वाटे, जाता गंगा स्नाना मस्तकी तो जना ठेविला कर. मी त्यांना शोधत गेलो नाही, मी गंगा स्नाना जाताना त्यांनी मला रस्त्यामध्ये गाठलं आणि मग माझ्या डोक्यावर हात ठेवला. मग त्या स्थितीला जा की जेणेकरून स्वतः सद्गुरू तुम्हाला शोधत येतील. आणि मदालसेने आपल्या मुलाला तेच शिकवलं की नाही. परेदे मदालसा, जगामध्ये मदालसा नावाची एक अशी आई झाली, जन्मल्यापासून मुलाला उपदेश केला. थांब अजून, भारी ऍक्शन चालू आहे बरं. टाळ्या वाजवा दोघांकरता पुन्हा एकदा. वा, नारद स्वतः टाळी वाजून बेजार आहे. बघितलं ध्रुव बाळाने नारद दिसतात, गेल्याबरोबर साष्टांग दंडवत घातला ध्रुव बाळाने नारदांना. वा वा, उठून उभा केलं नारदांनी. का रे बाबा कोण आहे? अचानक पाया पडतो. सांगितलं मी या नगरीचा राजा आहे, याचं नाव उत्तानपाद, त्या उत्तानपादाचे पत्नी आहे सुनीती, त्या सुनीतीचा मुलगा ध्रुव आहे मी. कुठे चाललास? अरे नारदाची पाठ नको थापटो. कुठे चाललास? सांगितलं असं असं माझ्या सावत्राने मला सिंहासनावर लोटून दिलं. माझे सांगते एक जगाचा बाप नाही, तिथेच थांबू द्या ना थोडं. एक जगाचा बाप आहे. आता नारद निघून जातील, ते इकडे येतील. थांब थांब थोडं. जगाचा बाप आहे, फार कृपाळू आहे, दयाळू आहे आणि मी त्याचे मांडी घेण्याकरता निघालोय म्हणले. नारदांनी पहिल्यांदा परीक्षा घेतली. खरे सद्गुरू परीक्षा घेतात आणि मग कृपा करतात. त्या परीक्षेमध्ये टिकला पाहिजे. अरे वेड्या म्हणले, वेडा आहेस का, लहान आहेस, लहानाची बुद्धी लहानाप्रमाणे चालणार. आज लोटून दिले, उद्या मोठा झाल्यानंतर तूच उत्तराधिकारी आहेस म्हणले त्याचा. कारण जी धर्मपत्नी आहे, धर्मपत्नीच्या मुलाला अधिकार असतात.
कारण सुनीती ही पहिली पत्नी होती, सुरुची नंतर लग्न केलं होतं याने उत्तानपादाने. मग एक लक्ष, एखाद्या माणसाला किती पत्नी असली तर पहिली पत्नी हीच धर्मपत्नी, तिला जो मान असतो तो नंतर केलेल्या स्त्रीला मान नसतो. पूर्वी बहुपत्नी पद्धत होती, धर्मपत्नीला मान द्यायचा. आता बहुपत्नी पद्धत बंद झाली, म्हणजे सिंगलच तयार व्हायला आहे की नाही? तर बहुपत्न्या कुठं आहेत मग आणखी? गोपाल कृष्ण भगवान की, हर हर महादेव की.
भगवान की जय, महादेव की जय.
अरे जंगलामध्ये वाघ, सिंह, हत्ती, घोडे, लांडगे राहतात, मारून टाकतील, खाऊन टाकतील, कशाचा देवन कशाचं काय, सोड जा म्हणले जंगल आई पुन्हा राज्यामध्ये राज्य सांभाळशील, आयुष आरामामध्ये राहशील. रागामध्ये बघितलं ध्रुव बाळाने नारदांकडे, सांगितलं तुम्ही नारदच आहेत का काही दुसरेच आहेत म्हणले नारदाच्या वेशामध्ये. का असं काय विचारतो? सांगितलं महाराज मी असं ऐकलं होतं, ज्याला जीवनामध्ये नारदासारख्या संताची भेट झाली त्याला देव दूर नाही. नारद शब्दाचा अर्थ आहे ज्यांचा शब्द देव सुद्धा रद्द करू शकत नाही ते नारद, आहे की नाही? म्हणून साधूंची संगती देवापर्यंत पोहोचवते. शेवट ध्रुवबाळाने सांगितलं महाराज मार्ग दाखवता आला तर दाखवा, नाही तर माझ्या मार्गामधून बाजूला व्हा, आडवं तरी येऊ नका म्हणले. आणि बस नारदांना वाटलं हेच पाहिजे, उचलूनच घेतलं नारदाने ध्रुवबाळाला. अरे नको उचलू उचलू नको, अरे थांब थोडं थांब 2 मिनिटं. नारदाने सांगितलं बाळा एवढा जर निश्चय दूर असेल, एवढा जर दृढ निश्चय असेल तर तुला देव दूर नाही, जा म्हणले मी तुला उपदेश करतो. पुढे इथून प्रवास करत करत पवित्र यमुना मातेचा काठ लागेल, त्या यमुना मातेमध्ये स्नान कर, पलीकडच्या काठाला जा, पलीकडच्या काठाला एक पिंपळाचा वृक्ष आहे, त्या वृक्षाखाली बसून एका पायावर उभं राहून नामस्मरण कर, जप कर, रोज गंगेमध्ये स्नान करत जा, फळं कंदमुळं खात जा आणि तिथेच उपवास कर. जसं जसं देव भेटायला अंतर वाढेल तसं तसं उपवासाची स्टेप वाढव म्हणले. दृढ नामस्मरण कर. डोक्यावर हात ठेवला नारदांनी आणि द्वादशाक्षरी मंत्राचा जप केला. तो मंत्र म्हणजे शास्त्र सांगते विधीने जर 48 लाख जप झाला तर साक्षात आज सुद्धा देवदर्शन देतो त्या मंत्राने. म्हणून भागवतामध्ये जे पॉवरफुल मंत्र आहे त्याच्यामधला हा एक मंत्र आहे. सर्वांनी 5 मिनिटं bhajan, 2च मिनिटं फक्त bhajan करायचा वेळ नाही आपल्याला. आणि मग नारद डोक्यावर हात ठेवतात, कृपा करतात आणि निघून जातात. ध्रुवबाळ इकडे येतात. इकडे आल्याबरोबर नारदाने सांगितल्याप्रमाणे गंगेमध्ये स्नान, पिंपळाच्या झाडाखाली गेलेत आणि पिंपळाच्या झाडाखाली उभं राहून एका पायावर उभं राहून तपश्चर्या चालू केली. सर्वांनी bhajan करा, दोनच पायावर उभं राहायला लागल्यास. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते,
टाळी टाळी.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
श्री राधे.
वासुदेवाय नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय राधे श्री राधे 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 श्याम मिला दे. ओ जय राधे श्री राधे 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 श्याम मिला दे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते.